नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते लग्न पंक्तीतील वांग बटाटा रस्सा भाजी. रेसिपी अगदी साधी सोपी घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मी यामध्ये कोणत्याही प्रकारचं वाटण घालणार नाहीये, त्यामुळे खूपच कमी पसाऱ्यांमध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया.
वांग बटाटा रस्सा भाजी बनवण्याकरिता दोन मध्यम साईजचे मी या ठिकाणी कांदे घेतलेले आहेत आणि सोबतच एक टोमॅटो. आता हे दोनही साहित्य तुम्हाला जर शक्य असेल तर एकदम बारीकरित्या चिरून घेऊ शकता, पण जर बारीक चिरता येत नसेल आणि वेळही कमी असेल तर अशा पद्धतीने किसून घेतलं तरी देखील चालणार आहे. तुमच्याकडे चॉपर असेल, चॉपरने कट करून घेतला तरी देखील चालेल. संपूर्ण कांदा छान असा एकदम बारीक चिरून झालेला आहे. सेम पद्धतीने टोमॅटो देखील किसून घेऊयात. ही शिल्लक राहिलेली टोमॅटोची साल नाही घेतली तरी देखील चालेल. या पद्धतीमुळे आपला फक्त टोमॅटो कांदा चिरण्याचा वेळच नाही तर परतवण्याचा देखील वेळ नक्कीच वाचतो, गॅसचीही बचत होते. आता वांगे आणि बटाटे घेऊयात. त्याकरिता मध्यम साईजचा एक बटाटा आणि सोबतच पाच वांगे घेतलेत. वांग्यांपेक्षा बटाटा हा थोडासा कमी घ्यायचा. याची साल काढून घेऊयात, म्हणजे बटाटा भाजी खाताना जास्त चविष्ट लागेल. हव्या त्या आकाराच्या फोडींमध्ये कट करून घेऊयात. साधारणतः ही भाजी मी चार व्यक्तींकरिता बनवतीये, त्याकरिता दोनशे ग्रॅम वांगे आणि एक थोडासा मोठ्या आकाराचा बटाटा घेतलाय. तर बघा एवढ्या साईजच्या ह्या फोडी कट करून घेते, ना जास्त मोठ्या हव्यात ना जास्त छोट्या आकाराच्या. आता वांगे कट करून घेऊयात. तर त्याकरिता थोडासा देठाचा भाग कट करायचा आहे आणि सोबतच काटेरी भागही थोडासा साळून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने एका वांग्याच्या आठ फोडी करून घ्यायच्या आहेत, जशा की लग्न पंक्तीमध्ये केलेल्या असतात. यामुळे वांगे देखील पटकन शिजतात. बघा या स्वरूपाच्या वांगे बटाटे कट करून झाले आहेत. हे काळे पडू नये याकरिता ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, कारण या फोडींचा जर हवेशी संबंध आला तर लगेचच हे काळे पडतात. आता ही झाली आपली पूर्वतयारी. लगेचच भाजीच्या फोडणीकडे वळूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. यामध्ये तीन चमचे तेल टाकूयात. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल हलकंसं गरम झालं, एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकूयात.
हे आपल्याला छान असे तडतडू द्यायचे आहेत, म्हणजे फोडणी खमंग बसेल. दोनही साहित्य छान तडतडलं गेलंय. आता किसलेला कांदा टाकूयात आणि हा छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. किसलेला कांदा असल्यामुळे पटकन परतला जातो आणि यामुळे भाजी देखील छान अशी जीव मिळून येते. कांदा परतला गेलाय, याचा रंगही बदललाय आणि क्वांटिटीही कमी झालेली आहे. आता टाकूयात किसलेला टोमॅटो. तुम्हाला जर टोमॅटोचा आंबटपणा कमी आवडत असेल तर यातील थोडासा रस काढून टाकू शकता. मला आंबट टोमॅटो आवडतो म्हणून मी घातलाय. पुन्हा एकदा छान असं व्यवस्थित परतवून घेऊयात तेल सुटेपर्यंत. आपले दोनही साहित्य छान असे परतवून झाले आहेत. आता टाकूयात एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पाने. हे पानं मी डायरेक्ट तेलामध्ये न टाकता अशा पद्धतीने थोडंसं उशिरा टाकते, यामुळे तेल जास्त किचन ओट्यावर उडत नाही किंवा आपल्या अंगावर देखील उडत नाही. संपूर्ण साहित्य पुन्हा एकदा परतवून घेऊयात. तर बघा, संपूर्ण साहित्यांना तेल सुटलंय. आता सुके मसाले टाकूयात. पाव चमचा हळद, दीड चमचा धना पावडर. धना पावडर थोडी जास्त वापरली, यामुळे भाजीला थोडा दाटसरपणा येतो. एक चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, एक चमचा साठवणुकीतील काळा मसाला किंवा गरम मसाला. आता या भाजीची टेस्ट आणखी जास्त छान येण्याकरिता घेतीये एक चमचा सब्जी मसाला. सुहानाचा सब्जी मसाला आहे, यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येते. पण जर तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरी देखील चालेल. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि मसाल्यांचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतवून घेऊयात. तर बघा, संपूर्ण मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता वांग्या बटाट्यांच्या फोडी टाकूयात. बटाट्याच्या फोडी जास्त मोठ्या आकाराच्या चिरू नका, नाहीतर मग वांग पटकन शिजेल पण बटाटा व्यवस्थित शिजणार नाही आणि बटाटा शिजेपर्यंत या वांग्याच्या फोडींचा गाळ होईल. त्याकरिताच वांग आणि बटाटा सेम फोडींमध्ये कट करून घ्यायचा आहे, कारण वांग्याच्या तुलनेत बटाटा शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले, परतवून घेतले, साधारणतः पाच ते सात मिनिटे परतवले असतील. आता यामध्ये टाकूयात दोन ते अडीच ग्लास कोमट पाणी. कोमट पाण्याचाच वापर करावा, यामुळे भाजीला टेस्टही छान येते आणि सोबतच रंग तरी देखील परफेक्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. रश्श्याची कन्सिस्टन्सी देखील बघून घ्यायची आहे आणि आता टाकूयात चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता हा रस्सा तुम्हाला थोडासा पातळ दिसत असेल, पण याकरिता आपण दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत, पण तो या रश्श्याला उकळी आल्यानंतर. त्याकरिता अर्धवट कढाईवर झाकण ठेवूयात. गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात आणि या रश्श्याला उकळी येण्याची वाट बघूयात.
तर बघा काही मिनिटातच भाजीला उकळी आलेली आहे, कारण यामध्ये आपण कोमट पाणी घातलं होतं. आता टाकूयात दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. रश्श्याला उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट घाला, यामुळे भाजीला तर्री छान येईल. ही खूपच खास आणि महत्त्वाची टिप्स आहे. बघा आपल्या रश्श्याला आत्ताच तर्री किती छान दिसतीये, रंगही परफेक्ट आलाय. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आता या भाजीचा दाटसरपणाही बघून घ्या. गरज वाटल्यास अजून थोडा शेंगदाणा कूट वापरू शकता. आता यावर पूर्ण झाकण ठेवूयात आणि एकदम कमी गॅसवर भाजी शिजवून घेऊयात. तर बघा काही वेळानंतर आता झाकण खोलून बघूयात. आपले वांगे बटाटे तळाशी जाऊन बसलेले आहेत. यावरूनच लक्षात येतंय की वांगे बटाटे व्यवस्थित शिजले असेल. तरी देखील तुम्ही बटाट्याची फोड दाबून बघू शकता. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. आपली परफेक्ट अशी वांगा बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. रश्श्याची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. यातील एक बटाट्याची फोड कट करून दाखवते. परफेक्ट, अगदी मस्त शिजलाय. तयार झालेली गरमागरम वांगा बटाटा रस्सा भाजी पुरीसोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत, अक्षरशः पांढऱ्या भातासोबत देखील जबरदस्त लागते. अतिशय चविष्ट आणि कमी कष्टामध्ये आपली भाजी तयार झाली आहे. लगेचच सर्व करायला घेऊयात. भाजी बघूनच तोंडाला खूपच पाणी सुटलंय, लगेचच टेस्ट करून बघते. हम्म, खूपच मस्त झाली आहे.
तर तुम्हाला आजची ही आचारी स्टाईल वांग बटाटा रस्सा भाजी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.